आहे. जर तुम्ही महाराष्ट्रातील असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खूप लोकांना पदानुसार पात्रता, वयाची अट आणि फॉर्म फी याबद्दल गोंधळ होतो आणि संधी मिस होते. म्हणून आज मी देतोय Bombay High Court भरती दोन हजार पंचवीसची पूर्ण माहिती. जाहिरात क्रमांक नमूद नाही. एकूण जागा तेवीसशे एकतीस. पदसंख्या Stenographer सिनियरसाठी एकोणावीस, Stenographer ज्युनियरसाठी छप्पन्न, क्लर्कसाठी तेराशे बत्तीस, ड्रायव्हरसाठी सदोतीस, पिऊन हमालसाठी आठशे सत्याऐंशी. शैक्षणिक पात्रता जर बघितले तर स्टेनो सिनियरसाठी ग्रॅज्युएट शॉर्ट हँड शंभर W P M plus typing चाळीस W P M M S C I T. Steno ज्युनियरसाठी graduate plus short hand ऐंशी W P M plus typing चाळीस W P M M S C I T. क्लर्कसाठी graduate plus typing चाळीस W P M plus M S C I T. ड्रायव्हरसाठी दहावी प्लस एल एम व्ही licence म्हणजे फोर लाय फोर व्हीलरचं लायसन प्लस तीन वर्ष अनुभव. पिऊनसाठी किमान सातवी उत्तीर्ण असायला हवा. वयाची जी अट आहे आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते एकवीस ते अडतीस वर्ष पदानुसार मागासवर्गीयासाठी पाच वर्ष सूट आहे याच्या यामध्ये. त्यासाठी तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असणं महत्त्वाचं आहे. फॉर्म फी एक हजार रुपये, सॅलरी अंदाजे अठरा हजार ते पंचेचाळीस हजार रुपये प्लस पदसंख्या, पद व ठिकाणानुसार सरकारी नियमानुसार भत्ते वेगवेगळे असतात. अर्ज पद्ध अर्जाची जी पद्धत आहे ती ऑनलाईन आहे. तारखा, शेवटची तारीख पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. तारीख ही सोळा आहे, पण मी पंधरा सांगितली कारण शेवटच्या दिवशी बरेच विद्यार्थी फॉर्म भरण्यासाठी येतात आणि शेवटच्या दिवशी साईट चालत नाही. अशी अशी ही ती साईट प्रॉपर व्यवस्थित चालत नाही आहे, पण आपण तरीही फॉर्म भरून देतो आहे. परीक्षेनंतर कळवण्यात येईल. परीक्षा, Admit Card, Result अपडेटसाठी WhatsApp Channel ला जॉईन व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन जाहिरातींसाठी इंस्टाग्रामवर फॉलो करा. WhatsApp Channel ला जॉईन होण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. इंस्टाग्रामचं फॉलोची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. घर बसल्या ऑनलाईन फॉर्म भरून घ्यायचा असल्यास Creative Cafe Online Servicesला संपर्क करून तुमचं काम लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.